congress आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये 5 मतदारसंघ अनसेटल्ड आहेत. यांचं अंतर्गत भांडणं आहे ती आणि यांची अंतर्गत भांडणं मिटवत नाहीत तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी काहीच करू शकत नाही. आम्ही असताना काल म्हणण्यापेक्षा 9 तारखेची बैठक झाली नाही, त्याच्यानंतर आम्ही असताना एक नवा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि तो म्हणजे रमेश चेन्निथला जे AICCचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांच्याशी संपर्क साधून मग तुम्ही तिघांचं होत नाही पण congress आणि वंचित बहुजन आघाडी तुम्ही जी लिस्ट महाविकास आघाडीला दिलेली आहे त्या महाविकास आघाडीची दिलेली लिस्ट आणि वंचित आपण एकत्र बसून आपल्यापुरता तरी निर्णय करू. आम्हाला रिस्पॉन्स आला नाही आणि म्हणून काल संध्याकाळी आम्ही असताना congress पक्षाचे अध्यक्ष खरगे जे आहेत त्यांना असताना पत्र लिहून ही वस्तुस्थिती कळवली आणि त्यांना विनंती केली की तुम्ही असताना रमेश जे AICCचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांच्यामार्फत किंवा त्यांनी महाराष्ट्रातल्या कोणाला तरी नेमून congress आणि वंचित यांचं तरी सीट शेअरिंगचं सेटलमेंट आपण करून मोकळा होऊन जाऊ. पण तिथे असताना अजूनपर्यंत या क्षणापर्यंत आम्हाला रिस्पॉन्स आलेला नाही.